ऑपरेशन नाही करतील तर बरं वॉटर.
बिंदास मला फोन बिन करू शकता दुसऱ्या पोरी. भावांनो, कुणालाही कुठेही पनवेलमध्ये, नवीन पनवेलमध्ये ट्रिप असल्या तर नक्कीच आपल्याला सांगा.
हे माहिती बोर कुठे ह्याच्यातून लांब.
Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका विकी शेळके. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि असंच तुमचं कायम स्वागत असणार आपल्या मनामध्ये सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीचा. आता चाललोय कामोठ्यामध्ये, ट्रिपा आलेल्या आहेत आपल्याला. तर भावांनो, कुणालाही कुठेही पनवेलमध्ये, नवीन पनवेलमध्ये ट्रिपा हव्या असल्या तर नक्कीच आपल्याला सांगा का, एकदम रिझनेबल प्राईसमध्ये भेटणार. फक्त आपल्याला डी एम करा, नंबर पाठवा आणि सांगा कॉल करा. म्हणजे ट्रिपांसाठी हो, असाच टाइमपाससाठी नका, बिझनेस टाइम ब्रो. आलेला आहे आपला टँकर, जातो आता त्याला घेऊन, रस्ता दाखवतो, त्याच्यानंतर जातो मी घरी. मग आधी याला रस्ता दाखवून येतो. सगळं टँक टँकर टाकून इकडे तिकडे. आता बोललो जास्त आज मेहनत झालेली आहे अंगातून, म्हणून बोललो काहीतरी. ए बाबा रिक्षावाल्या हो तिकडे आधी तिकडे कालाचा दिवस चालू आहे आणि बोललो काहीतरी खायला जावायलाच लागणार. तर आपल्या भावाला फोन केला, म्हणजे आपल्या भावानेच आपल्याला फोन केला का चल करते कुठेतरी जाऊ. बरोबर, चला निघू. आल्या आता खारघरला आल्या हो यांच्या कामाने जवळ.
कामाने जवळ.
बघू आता कसा लागतं. तर आणले आणि बर्गर खायला, बघू आता जाऊनच समजेल कसा लागतोय. भाऊ आहे ना चव, पैसा वेस्टेड नाही ना.
काहीतरी नवीन अरे काय मी मी नाही खाले काय जाऊन बघू.
हा, मग तेच इकडं आणले
काय खाईल लय आत आहे.
बाबा खरोखर लय हातीने गाडी पण लावला जागा नाही गं डायरेक्ट.
अरे बसला कोणतरी इथे आपला हो.
थांब टेबलाशी उठू चल दे ना. या आता प्राईज आपले याजन पण भेटतात मॅकडी मध्ये. यो टिमरू नाही भेटत मॅकडी मध्ये, या टिमरूचं महत्व जास्त वाटतंय असं आहे का?
टेस्ट भारी आहे.
बघू आता खाऊन कसं लागते. आजारी ना आजारी पडले तरी बाहेरचा खायला आले, आईच नाही वाटलं तर आज शिवा दे. या पिशव्या पण घालायला आल्या हातान, माकाल नको, भारी वाटतंय म्हणा. बघू आता. अरे प्राईस किती मागवले काय या
ते स्मॉल आहे.
हत्यार खायला आलतो. यावर भेटतान का नाही, भेटल्या भेटल्या हातान घालतात या, याला काय सवय आहे. का जमतं का आपल्याला खायला? या आल्या काय
मी सॉस घे मस्त.
यो काय पिठाचा गोला आणले लोणी म्हणून. आईला जे काय पण आणतात रे कुठे काय यांच्या चापटी दिवशी वाटतं ना, काय पिठाचा गोला लोणी म्हणून आणले यांनी. आता तुफानी बारी घ्यायला दोन्ही हाताने ग्लव्स घातले आणि आता उचलतो भावाला. थांब रे तू इकडे, ते पिठाच्या गोल्या घेते पण याला कमरेपासून पकडायला लागतं.
असा अर्धा.
हा हा आता पिठाच्या गोल्याचा टायमिंग आलेला आहे. येऊन आपल्याला जमू बाई का असा हार मानली याच्याशी यो घेतला एक्सचेंज करून आणि आता पिठाचा गोला घेते का.
ताणू ना ताणू ना
सगळ्याचा सुपडा साफ केलेला आहे. अरे पोट भरलेला आहे बाय ना, खोकला बिकला आला एवढा खाली वाटतं याने. तरी आमचा एक पंटर राहिला अंकित भाई, त्याने केले फोन. बघू आता भाईचं काय नियोजन आयोजन आहे ते. आमच्या भाईचं यंदा उरकवाचे कोण पोर बिन याला पटून असं काय असेल विषय तर नक्कीच सांगा हो. बिंदास मला फोन बिन करू शकता दुसऱ्या पोरी ना, भाईची चौकशी करू शकता. काहीही करत नाही, फक्त रोज टॅटूच्या दुकानात जातो, टॅटू काढतो आणि घरी येतो बस. ना मजबूत खातो पण.
कमी केले
बाईची पैज लय डेंजर आहे आमची. तुम्हाला तुम्हाला ती पैज आहे ना फक्त आपल्या बड्डेच्या दिवशी समजेल, तोपर्यंत ती पैज समजणार नाही. लय डेंजर पैज आहे. अशी पैज म्हणतो तर लय कमी लावित असतील, नव्याण्णव मधून ऐंशी टक्के लोक पण नसतील, दहा टक्केच लोक लावित असतील. एकदम हजार रुपये दाबून काम काढलेलं आहे.
दाबून काम काढ.
वा वा वाला या नक्कीच इथं भाई, एकच नंबर. फक्त हातान पिशव्या घालायला लागतात बस, दुसरा काय नाही. फक्त खायला नाही नीट जम, दुसरा पण खूप चांगला चांगला आहे.
आपल्याला आपल्याला कसं आवडला तर आवडला सांगायचा, नाही तर येऊ नका.
नाही सांगत हा, आपला ह्योच असतोय भाई. आपण का कोणाची प्रमोशन नाही काही करत, फुकट नाही काही, असा आहे आपला विषय.
फुकट नाही खाई.
चला मग जातो आता, अजून ट्रिपा पण टाकायच्या आहे.
चटालो भाई
आधी तिथं बघून येतो, नंतर आपले चटालो बाईके जातो. मोठ्यामध्ये या बिल्डिंगला पाणी टाकायचे. रात्रीचे वाजले आता दहा. भाई धंद्यासाठी आपण किती पण वाजेपर्यंत जागा असतो. कुणाला हवे असेल तर नक्कीच सांगा भावांना, नवीन पनवेलमध्ये कुठेही कधीही किती वाजताही भेटणार. जातो आता, टँकर आला नाही, टँकरवाल्याला फोन लावलेला, तो बोलला येतोय म्हणून. मग आम्ही जातो आता, दुसरा माझा का असेल ते करून टाइमपास येतो, नंतर लास्टला फेरी मारीन इथं. चला मस्त की कुल तिकडे खाऊन आलो तर अंकित भाई बोलतो आमच्या वाटीवर खायला चल. बरं चल, सोडायचं ना.
नवीन ठिकाणी जाऊ आज, काहीतरी नवीन खाऊ.
बघ बघ बघ
आपण तर काहीच खाऊ शकत नाही.
तिथं चिकन आयटम पण एक भारी आहे.
हवा टाईट झालेली आहे आपली.
काय काय घालाय तू?
खशाभर झाले खशाभर. आ बर्गर एवढं कारगरला
कुठं? खारघरला कुठं?
मस्त क्वालिटी आणि क्वांटिटी जबरदस्त, लय टाईट.
दोन खाले असते.
आता धाब्यावर पायकर तर खायचे म्हणून. बरं चल मग आता काय करतस. चला निघालो आता, जातो घरी जाऊन झोपतो. आमचा कार्यक्रम उरकलेला आहे, पण तिथं जास्त टाइम झालेला आहे, एक वाजलेला आहे. प्लस उद्या सकाळी आठ वाजता पण उठायचे, साडेनऊ वाजता निघायचे.
The next day.
म्हणून मी बरं अपडेट आले असेल
Guys good morning. निघालो आता आम्ही जायला सातगावला ना, सातगावला. भाईला देवाची खूप आवड आहे, आम्हाला पण खूपच आहे. आणि त्यामध्ये आमचा विशाल भाऊ पण आलेला आहे खूप दिवसानंतर. पण त्याचा खूप मोठा सीन झाला होता, सगळ्यांचे त्यांनी लावले होते व्हॉट्सअपला.
खूप शिव्या देत मी तर आज शिव्या देत रस्त्यात. बाईनी दोन हजारची स्कीम आणलेली, त्याला वाटलं वर की आजचा सुटला वर की धंद्यावरच नको जायला, पण लय घोडा लागलेला मोठा.
दोन हजाराची स्कीम आणलेली आहे.
आले आम्ही आता गावच्या जत्रेन पक्का गेलो याच्या हिच्यान बाबा यो पाळण्यात लय मजा म्हणून वरती बसायला याल ना घेणार, भाऊला नाही घेते. बघा किती सुंदर नजारा आहे. रात्री तर खूपच चांगला वाटेल. हे पाळणे पण पेटल्यावर सगळा पेटेल. पण बिल्डिंग बऱ्याचशा मोठ्या झाल्या इकडे पण. तो बिल्डिंगवर आणि उभी केली दिसली का? इकडनं थेट कॅफेला आल्यावर कुठं लोकेश भाऊने कॅफे बघितलाय हा वाला. मला पण दाखवलेली काल रील्स, बघू आता जाऊन काय तर तिथं सिस्टम. मला वाटतं एकदम शांत शांत, किचकिच किचकिच नाही ना तर इकडे तिकडे गेल्यावर नुसता गोंगाट गोंगाट असतं. असं वाटतं का हा अजून दोन तीन तास इथंच बसा, एवढा शांती आहे इथं. सुकून म्हणजे इथे या नक्की जिकडे कुठल्या असेल आसपास तरी.
एनडी स्टुडिओच्या पुढे
चेस. तुम्हाला वाटत असेल आम्ही फिरताव दारू विरू पिताव रातभर, असं काहीच नाही बा. आवला सरबत हे माहिती बोर कुठे ह्याचा तो लांब.
काढली त्यांनी नेहमीप्रमाणे खोड.
अरे मग माहिती दोन रुपयाला भेटायचा तो, तो वाटतं सेम.
हो रे, सेम तास. आणि यो कशा सारखा लागते.
याला चव नाही, याने या पाहिजे मसाला पाहिजे.
घे रे बघ कसं काही चव धाव आहे यांची. घे रे तलाठी भाई, नंतर फोनात वाकर. ये घे पहिला सगळा. भाकरी तर लय गोरे आहे यांच्या. चव आहे फक्त त्यांनी मीठ नाही टाकला त्यावेळी कशानच. बघ मीठ आहे ना, मीठ लवकर. निघालो मस्त पोट भरून जेवलेलं आहे. दिवसानंतर पूर्ण खाल्लेलं आहे. नाही तर मी बाई <coughs> काय ना काय आपला ठेवणं फक्त, नाही तर जात आपल्या कामाधंद्यांची मागं लागावा. आलो आता तिकडनं, आता चाललोय आपल्या गाडीचं काम आहे तो करण्यासाठी कलंबोलीमध्ये. ड्रायव्हरला पाठवले पुढे, बोललो जा तू, <clears throat> मी नंतर येतो.
या पार्किंग मध्ये नुसता इकडनं तिकडनं धावायला लागतं बस. या माणसाला शोध, त्या माणसाला शोध, दुसरा कायच नाही. पार तिकडे गाडी लावली ही बघा, दिसतंय का इकडे? इकडे एवढं चालत आले आता.
आता नाव टाकायला घेतो आणि नव्हतं टाकलं ना आपल्या गाडीवर, तर गाडी वलक नव्हती कोणची आहे म्हणून पहिलं पहिलं नाव टाक रे बाबा.
आपल्या सारांश भाईचं नाव टाकायचे आता. आलेलं आहे नाव नंबर टाकून गाडीवर. आता परत एकदा पुन्हा एकदा येणार.
Thank you.
Thank you. पुन्हा आता जातो घरी, परत उद्या यायला लागेल सकाळी.
आम्ही आता चाललेलो आहो घरी.
शेण करेल रास फोन करून.
आलतो इंजेक्शन घ्यायला डॉक्टरांकडे, पण डॉक्टरांनी फार म्हणा तापाय पर या करायला घेतली. उद्या ऑपरेशन नाही करतील तर बरं बॉटराचा. यो इकडे मापते याचं वजन नाही कमी होऊ शकत. नमस्कार डॉक्टर. नमस्कार.
या फोटो नाही दिला पण लय फास्ट काम मला तांबा चांगला.
जेवलो बिवलो, आता डायरेक्ट झोपायला. लय झोपायला लागले, गोळ्या खाल्ल्यात ना इंजेक्शन मुलं, म्हणून <clears throat> जातो आता झोपतो. परत उद्या सकाळी कामाला जायचीच आपल्याला. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. चला, बाय बाय, गुड नाईट.